या, बोला त्यांना आता बोल.
पूर्ण जळले याचे पानं.
तुम्ही इकडे. तर या परिस्थितीमध्ये पूर्ण हे दाखवायचं आहे मुख्यमंत्री साहेबांना. त्यांना दाखवून सरसकट नुकसान भरपाई करून घ्यायची आहे. बोलला करणार आहे, काही चिंता करू नका तुम्ही. हे त्यावेळी आलो पाहासाठी. हे महाराज. समजले?
त्या मॅडम चतुराई करते.
काय करते?
करताना मागच्या वेळेस
आपल्या बापाचे पैसे घ्यायच्यात.
नाही सर, मी करत नाही तसं. मी विचारून घ्या, सगळे शेतकरी आहे, मी सगळ्यांना.
मागच्या वेळेस त्या
या.
भाऊ.
बरं, अधिकारी धारेवर.
भाऊ, बोला ना बाईट.
काय परिस्थिती अशी आहे, पूर्ण राज्याची परिस्थिती आहे, विदर्भाची परिस्थिती अशी आहे, अमरावती जिल्ह्यात परिस्थिती आहे आणि संपूर्ण शेतकरी हलवलेला आहे, संकटामध्ये आहे. आणि याच परिस्थितीची पाहणी माननीय.